पिशोर येथील समता कन्या विद्यालयामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समता महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या अंतर्गत आज नाना लहाने यांचे स्वामी विवेकानंद या विषयावर व्याख्यान झाले. मानवाची सेवा ही ईश्वर भावाने झाली तर ती ईश्वर सेवा होते हे धोरण समजावून सांगितले. सर्वांच्या अंतरंगात असलेला ईश्वर हा एकच आहे, हा विवेकानंदांचा विचार सामाजिक आरोग्य टिकवून ठेवेल असा विश्वास लक्षात आणून दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक किशन कुशाबा मोकासे हे होते. संस्थेचे सचिव पी एम डहाके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. समता कन्या विद्यालयाचे प्राचार्य आर डी सावळे, समता प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका दीपाली घुगे आणि त्यांच्या सहकार्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक निर्मला वाहटुळे यांनी केलं. व्याख्यानानंतर लगेचच अंगणवाडी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष दिलीप पिराजी नवले यांच्या हस्ते करण्यात आलं. समता महोत्सवाचा हा दुसरा दिवस होता. Prakash Maind, M C N news, Pishor.
मला कळायला पाहिजे, मला समजायला पाहिजे, त्याच्याशिवाय मी स्वीकारणार नाही असं म्हणून ज्यांनी ग्रॅज्युएटपर्यंत ईश्वर स्वीकारला नाही असे विवेकानंद आहेत. चाळीस वर्ष तर त्यांचं आयुष्य संपलं आणि नंतर पुढे ज्या घटना घडल्या, रामकृष्ण परमहंस त्यांना मिळाले आणि जे संस्कार होत गेले की ती मूर्ती फुटली ते चालेल पण माणूस जगला पाहिजे. शेवटी माणसात परमेश्वर आहे, माणसात परमेश्वराचं दिव्यत्व आहे. हे संस्कार सुद्धा आईच्या रूपानं विवेकानंदांवरती होत गेले आणि या संस्कारातूनच हे सगळे महापुरुष घडत गेले.